जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक वन, सुंदरबन संबंधी खालील विधाने पहा. ते भारत आणि बांगलादेशात पसरलेले आहे. त्यांचा साठ टक्के भाग भारतात आहे. चोवीस परगणा दक्षिण वन विभाग सुंदरबनचा भाग आहे. तर वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? खालील पर्यायामधून योग्य पर्याय निवडा. मित्रांनो, आपला तोच रूल आहे, व्हिडिओ पॉज करून आन्सर मनातल्या मनात डिसाईड करून ठेवा. ठीक आहे, तर याचं ए आणि सी हे विधान बरोबर आहे. तर ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर. भारतात साठ टक्के नाही, चाळीस टक्के भाग भारतात आहे. ठीक आहे, सुंदरबन हे जगातलं one of the largest delta आहे. सुंदरबनला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज सेंटरचा पण टॅग मिळालेला आहे. आता सुंदरबनचं स्पेशालिटी काय आहे, तर तिथे मँग्रोव्ह फॉरेस्ट आहेत, मँग्रोव्ह फॉरेस्ट. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आर सी ढेरे यांनी कोणते ग्रंथ लिहिले? तर चक्रपाणी, त्रिविधा आणि लज्जा गौरी. ऑप्शन नंबर वन याचं उत्तर आहे. एम टी सी आर गटाबाबतच्या विधानाचा विचार करा. तर जून दोन हजार सोळा मध्ये भारत या गटाचा सदस्य झाला. या गटात पस्तीस राज्ये सभासद आहेत. प्रथमच भारताचा समावेश अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरील निर्यात नियंत्रण गटात झाला आहे. क्षेत्र मिसाईल्स आणि वैमानिक विरहित विमानांचा तंत्रज्ञान प्रसारक नियंत्रण ठेवणे हा या गटाचा सर्वात मुख्य उद्देश आहे. विधान कोणकोणते विधान बरोबर आहे ते विचारले आपल्याला. ठीक आहे, तर उत्तर आहे ए, बी, सी आणि डी. एम टी सी आर ची स्थापना केव्हा झाली? तर याची स्थापना झाली एकोणीसशे सत्याऐंशी. आता फक्त लक्षात ठेवायचे याचे फाउंडिंग मेंबर कोणकोणते आहेत. फाउंडिंग मेंबर आहेत कॅनडा, त्यानंतर France, Germany, Italy, Japan, U K आणि यू एस ए. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, इस्रो इस्रो म्हणजे काय असं विचारलंय त्यांनी. सर्वात सोपा प्रश्न आहे. तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. इस्रोची स्थापना केव्हा झाली? तर इस्रोची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर. आता बघा, इस्रोच्या आधी काय होतं? तर Indian National Committee for Space Research, okay, ज्याला I N in इनको पार असं पण म्हणलं जायचं. तर याची सुरुवात झाली होती एकोणीसशे बासष्ट मध्ये डॉक्टर साराभाई आणि डॉक्टर रमननाथन. ठीक आहे. पुढे जाऊन हेच I N C R C Indian National Committee for Space Research पुढे जाऊन इस्रो बनली. ओके, एकोणीसशे एकोणसत्तरला. आता इस्रोचं हेडक्वार्टर कुठे आहे? तर बेंगलुरू. कोणत्या डिपार्टमेंटमध्ये येतं? तर department of space. Space station कुठे आहे, जे कुठून आपण रॉकेट लॉन्च करतो किंवा सॅटेलाइट स्पेसमध्ये पाठवतो? तर ते आहे श्रीहरिकोट्टामधून, आंध्र प्रदेश. आता सर्वात महत्वाचे आहे, दोन हजार चोवीस चे चोवीस मध्ये चेअरमन कोण होते इस्रोचे? तर डॉक्टर एस सोमनाथ सोमनाथ. आणि दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस असं विचारलं तर डॉक्टर व्ही नारायण. ठीक आहे. तर प्रश्नामध्ये काय विचारले ते व्यवस्थित पाहून उत्तर द्या. दोन हजार चोवीस म्हणलं की डॉक्टर एस सोमनाथ आणि दोन हजार पंचवीस म्हणलं की डॉक्टर व्ही नारायण. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे युरोपियन युनियन बद्दलचा. योग्य कथन ओळखा. युरोपियन युनियनचे मुख्यालय ब्रसेल्स येथे आहे. ब्रिटन एकोणीसशे नव्वद मध्ये युरोपियन युनियनचा सद सहभागी झाला. कोर्ट ऑफ जस्टिस व युरोपियन कमिशन ह्या युरोपियन युनियनच्या उपसंस्था आहेत. तर ए आणि सी हे विधान बरोबर आहे. ब्रिटन एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये याचा मेंबर झाला आणि ब्रिटनने दोन हजार सोळाला युरोपियन युनियन सोडून दिलं. त्यालाच काय म्हणतात? ब्रेक्झिट. ओके, ब्रेक्झिट. आता आता बघा, युरोपियन युनियनची स्थापना केव्हा झाली असा जर प्रश्न आला किंवा युरोपियन युनियन केव्हा फोर्समध्ये आला तर एकोणीसशे त्र्याण्णव ला. ठीक आहे. आता कन्फ्युजन होईल की ब्रिटन तर एकोणीसशे त्र्याहत्तरलाच याचा सहभागी मेंबर झाला, म्हणजे याच्या आधीच फॉर्म झाली असेल. तर ऍक्च्युली ती याच्या आधी ना ती फक्त आयडिया होती, पण ग्राउंड इम्प्लिमेंटेशन एकोणीसशे त्र्याण्णव पासून झालेलं आहे. ठीक आहे. आता एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काय झालं, जे पण युरोपियन युनियन मध्ये सत्तावीस मेंबर्स आहेत, तर ह्या सत्तावीस मेंबरने एक कॉमन करन्सी काढली, त्याचं नाव आहे युरो. एकोणीसशे नव्याण्णव पासून युरो लॉन्च केला त्यांनी. आता ही युरोपियन युनियन फॉर्म तर झाली, पण काय त्याच्या मागचा बॅकग्राऊंड काय आहे? एक ट्रिटी आहे, ती लक्षात ठेवा, ट्रिटी ऑफ Maastricht, okay, treaty of Maastricht he force मध्ये आली आणि युरोपियन युनियन बनलं एकोणीसशे त्र्याण्णव ला. आता याच्या सत्तावीस कोणकोणत्या कंट्रीज आहेत ना, आपण ते एकदा पाहूयात. बेल्जियम, फ्रान्स, जर्मनी, इटली, ज्याला अंडरलाईन करतो ना ते जास्त महत्वाचे आहेत. Okay, Luxembourg, Netherland, Denmark, Ireland, Greece, Portuguese, Spain, Austria, Finland, Sweden, त्यानंतर Cyprus, check Republican, Estonia, Hungary, Latvia, अजून Lithuania, Malta, Poland sorry Poland, पोलँडच्या नंतर स्लोवाकिया, स्लोव्हेनिया, बल्गेरिया, रोमेनिया आणि क्रोएशिया. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. हा ऍक्च्युली एस टी आय दोन हजार सोळाचा प्रश्न आहे, तर हे पर्सन इन न्यूजचा प्रश्न आहे. हा कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, ए बी सी डी हे चारही विधान बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? तर ऑप्शन नंबर दोन, मेहबूबा मुफ्ती. पहिल्या विमेन प्राईम मिनिस्टर कोण भारताच्या? इंदिरा गांधी. ठीक आहे, इंदिरा गांधी. पहिल्या भारताच्या डिफेन्स मिनिस्टर कोण? तर त्या पण इंदिरा गांधीच आहेत. पहिल्या इंडियन गव्हर्नर कोण, राज्यपाल कोण आहेत? तर सरोजिनी नायडू. केव्हा झाल्या होत्या? एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत. सरोजिनी नायडू. I N सीच्या पहिल्या भारतीय प्रेसिडेंट, विमेन प्रेसिडेंट कोण, असा जर प्रश्न विचारला तर सरोजिनी नायडूच. कोणतं सेशन होतं ते? एकोणीसशे पंचवीस. कुठे झालं होतं? कानपूरमध्ये. आणि जर पहिल्या I N सीच्या विमेन प्रेसिडेंट कोण, तर त्या आहेत एकोणीसशे सतरा मध्ये झालेलं सेशन, कलकत्ता सेशन. आणि कोण होते त्यांचे प्रेसिडेंट? Annie Besant. Annie Besant एकोणीसशे सोळाला काय केलं होतं मित्रांनो? होम रूल लीग चालू केली होती ॲनी बेसेंट यांनी, टिळक यांनी. ठीक आहे, आता एक प्रश्न आहे, एकोणीसशे चोवीस मध्ये जे सेशन झालं होतं I N सीचं बेळगाव, तर तिथले प्रेसिडेंट होते महात्मा गांधीजी. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गुरगाव हा जिल्हा सध्या रिकाम जागा या नावाने ओळखला जातो. तर याचं उत्तर आहे गुरुग्राम, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे. पुढचं आता एक लक्षात ठेवा, गुरुग्राम ते हेड हे हेडक्वार्टर आहे National Institute of Solar Energy, ज्याची सुरुवात दोन हजार तेराला झालेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, ओके, आता शिवछत्रपती पारितोषिक याचा ना थोडा स्टॅटिक पार्ट लक्षात ठेवा. शिवछत्रपती पारितोषिके हे महाराष्ट्रामधील हायेस्ट स्पोर्ट अवॉर्ड आहेत, ज्याची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर मध्ये करण्यात आलेली होती. ठीक आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. ठीक आहे. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक. तर आता आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या ऑलिम्पिक बद्दलचे सर्व महत्त्वाचे मुद्दे पाहिजेत. दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक झाला होता, कुठे झाला होता? पॅरिस मध्ये झाला होता. ठीक आहे. दुसरा कन्सेप्ट काय, भारताने एक सिल्वर आणि पाच ब्रॉन्झ मेडल मेडल म्हणजे टोटल सहा मेडल जिंकले. तिसरा मुद्दा, मनु भाकर यांनी दोन ब्रॉन्झ मेडल जिंकले, ओके, शूटिंगसाठी आणि मिक्स टीम दहा मीटर एअर पिस्टल मध्ये. ओके, आणि त्यांचे दुसरे पार्टनर कोण होते? सरबजीत सिंग. सरबजीत सिंग कोणत्या स्पोर्ट्सशी रिलेटेड आहेत? तर शूटिंग. त्यांना ऑलिम्पिक मध्ये कोणता मेडल मिळालं? ब्रॉन्झ. ठीक आहे. आता मनु भाकर ह्या पहिल्या इंडियन होत्या ज्यांनी दोन मेडल जिंकलेत, ओके, एका सिंगल इव्हेंटमध्ये. आता शूटिंग मध्ये अजून कोणी मेडल जिंकले? तर स्वप्नील कुसळे यांनी पण शूटिंग मध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलेला आहे. अमन शेरावत हे कोणत्या स्पोर्ट्सशी रिलेटेड आहेत? तर हे रेसलिंग, कुस्ती या स्पोर्ट्सशी रिलेटेड आहेत आणि त्यांना ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. ओके, आता ब्रॉन्झ झाले आपले, आता सिल्वर मेडल कोणाला मिळाले? आपण सिल्वर तर लिहिलंय ना, मग सिल्वर मेडल कोणाला मिळाले? तर नीरज चोप्रा चोप्रा यांना सिल्वर मेडल मिळाले आणि कशासाठी? जॅवलिन थ्रो साठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आता.
अठ्ठ्याऐंशी व ऑस्कर अवॉर्ड. दोन हजार चोवीस मध्ये शहाण्णव ऑस्कर अवॉर्ड झालेला आहे. आता आपण पूर्ण महत्वाचे बघूया त्याच्यामध्ये पॉइंट्स. बेस्ट ऍक्टर कोणाला अवॉर्ड मिळालेला आहे? तर सिलियन मर्फीला. कोणत्या पिक्चरसाठी? ओपनहेमरसाठी. ओपनहेमर. आता ओपनहेमरचे जे डायरेक्टर आहेत ना, त्यांना बेस्ट डायरेक्टर अवॉर्ड पण मिळालेला आहे. तर त्या ओपनहेमरच्या डायरेक्टरचं नाव आहे क्रिस्टोफर नोलान. ठीक आहे. बेस्ट ऍक्टर बघितलं, बेस्ट ऍक्ट्रेस कोण आहे तर इमा स्टोन. त्यांचा कोणता मूवी आहे? पुअर थिंग या मूवीसाठी त्यांना बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालेला आहे. बेस्ट ॲनिमेटेड मूवी कोणती आहे? The Boy and Heron Heron, okay, Japanese movie आहे. त्यानंतर बेस्ट इंटरनॅशनल फिल्म तर ती आहे the zone of interest. आता best animated animated best animated movie तर बघितलं आपण the boy and heron, पण best animated short film short film तर ती आहे वॉर is over. आणि best documentary feature Last Repair Shop. ठीक आहे, लास्ट रिपेअर शॉप. आता पुढचा प्रश्न पाहूयात. तर हे पर्सन इन न्यूज आहेत, एवढं काय इम्पॉर्टंट नाहीत आपल्यासाठी. आता तेजस बद्दल बरोबर नाही विचारले त्यांनी. तेजर तेजस फायटर प्लॅन. तर ना याच्यात ना आता एकच लक्षात ठेवा, हा ऍक्च्युली प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. तेजसची डिझाईन कोणी केलेली आहे? तर एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी. आणि मॅन्युफॅक्चरिंग कोण करतं तेजसचं? तर हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड. ठीक आहे. Single engine, delta wings, okay, हे त्याचे काही फीचर्स आहेत. पुढचा प्रश्न, हे पण पर्सन इन न्यूजचेच असणार आहेत. अल्विन टॉफलर यांनी कोणते ग्रंथ लिहिलेत त्यावेळेस न्यूजमध्ये असणार आहेत? तर one two three, option number one याचं उत्तर आहे. ठीक आहे, एवढं काही इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी, कारण की ते दोन हजार पंधरा सोळा मध्ये ना न्यूजमध्ये असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय लक्षात ठेवायचं, दोन हजार चोवीस मध्ये कोणी म्हणजे कोणत्या फेमस पर्सनॅलिटीजने कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत किंवा कोणते नॉवेल्स लिहिलेले आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे.
पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेले राज्य विधी विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती? विधानसभाची म्हटले त्यांनी आपल्याला, तर act of parliament, act of parliament एक लक्षात ठेवा एवढंच. महारा आता याचं उत्तर आहे मॅक्सिमम विचारले आपल्याला, तर जास्तीत जास्त पाचशे, कमीत कमी साठ. आता हे साठला ना एक साठ, कमीत कमी साठ, पण याला काही एक्सेप्शनल आहेत, अपवाद पण आहेत under the act of parliament मध्ये. जसे की काही स्टेट्स आहेत, गोवा, सिक्कीम, मिझोराम, ठीक आहे, आणि काही युनियन टेरिटरीज आहेत जसे की पुदुचेरी. इथे जी विधानसभा आहे ना, तर तिथे साठ पेक्षा कमी मेंबर पण अलाउड आहेत. ओके, हे एक्सेप्शनल आहेत. ते हे एवढे हे जे आहेत ना हे चार, हे एक्सेप्शनल आहेत. आता राज्य विधानसभेमध्ये एम एल एचा मेंबर, आमदाराचा कार्यकाल किती? पाच वर्षाचा. महाराष्ट्रामध्ये राज्य विधानसभेमध्ये किती मेंबर्स आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि विधान परिषद किती मेंबर्स आहेत? अठ्ठ्याहत्तर. विधान परिषदेवरती एक प्रश्न आहे, आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे. ओके, मूलभूत हक्क आपल्याला विचारले त्यांनी. परकीय व्यक्तींना उपलब्ध असलेला मूलभूत हक्क व त्या संदर्भातील राज्यघटनेतील कलम यांच्या जोड्या लावा. ओके, महत्वाचा प्रश्न आहे हा, ट्राय करा, अटेम्प्ट करा व्हिडिओ पॉज करून. ठीक आहे. तर कायद्या कायद्यासमोर समानता कलम नंबर चौदा, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे रक्षण एकवीस, धार्मिक स्वातंत्र्य कलम नंबर पंचवीस, शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण कलम नंबर अठ्ठावीस. आता मी याला ह्या वीस ला का स्टार केले? कलम नंबर वीस आणि एकवीस ज्यावेळेस कलम नंबर तीनशे बावन्न नुसार इमर्जन्सी लागते तर हे दोन फंडामेंटल राईट मूलभूत हक्क सस्पेंड होत नाहीत. ठीक आहे, लक्षात ठेवा. फायनान्शियल इमर्जन्सी कोणत्या कलमनुसार लागते? तीनशे साठ नुसार. मूलभूत हक्क पार्ट तीन मध्ये आहेत आणि कलम नंबर बारा ते पस्तीस. ठीक आहे. आता असे कोणते मूलभूत हक्क आहेत ते फक्त भारतीयांनाच लागतात? तर कलम नंबर हे लक्षात ठेवा, फक्त ओनली इंडियन्स, ओनली इंडियन्स कलम नंबर पंधरा, सोळा, एकोणीस, एकोणतीस आणि तीस. ठीक आहे. आता कलम नंबर पंधरा म्हणजे काय? कलम नंबर पंधरा म्हणजे तुम्ही कोणताच, आता हे आपण सर्व इंडियन सिटीजन्स आहेत, ठीक आहे, कोणीच एकूण एकाला रिलीजन, धर्म, रेस, कास्ट, सेक्स किंवा प्लेस ऑफ बर्थ याच्या आधारावरून कोणीच डिफरन्शिएट करू शकत नाहीत, कोणी भेदभाव करू शकत नाही. कलम नंबर सोळा काय करते? तर इन्शुअर करते. कशा काय इन्शुअर करते? तर equal opportunities for public employment. सोप्या भाषेत सांगायचं तर गव्हर्नमेंट जॉब जॉबसाठी सर्वांना इक्वल अपॉर्च्युनिटीज दिल्या जातात. ठीक आहे. कलम नंबर सर्वात महत्वाचा आहे एकोणीस, बोलण्याचा अधिकार, freedom of speech, freedom of assembly, पुन्हा एखादं असोसिएशन फॉर्म करायचं असेल तर, किंवा कोणतं मुवमेंट काढायची असेल, किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती मूव्ह करायचं असेल, म्हणजे महाराष्ट्रामधून किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात मूव्ह करायचं असेल, ठीक आहे. त्यानंतर राहण्याचा, रेसिडेन्सीचा आणि प्रोफेशन, ओके, प्रोफेशन म्हणजे व्यवसायाचा. आता कलम नंबर एकोणतीस याच्यामध्ये जे मायनॉरिटीज आहेत, तर मायनॉरिटीज मध्ये मायनॉरिटीजच्या जी लँग्वेज आहे, ओके, त्यांची लँग्वेज, त्यांचं स्क्रिप्ट, त्यांचं कल्चर, तर हे कन त्यांना प्रोटेक्शन देणं, कन्झर्व करणं हे कलम नंबर एकोणतीस मध्ये. ठीक आहे. आता कलम नंबर तीस मध्ये काय आहे? आता हे जे मायनॉरिटीज आहेत ना, तर त्यांचं रिलिजन, पुन्हा त्यांचे लिंग्विस्टिक लिंग्विस्टिक मायनॉरिटीज जे आहेत, ओके, किंवा रिलिजियस मायनॉरिटीज जे आहेत त्यांना अधिकार देणं, कशासाठी, काय अधिकार देणं, तर इस्टॅब्लिश करणं आणि ऍडमिनिस्ट्रेशन करणं त्यांच्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटला, ठीक आहे, एज्युकेशनल इन्स्टिट्यूटला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जोड्या लावा, जोड्या लावा. आता बघा विधान परिषद, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत किती मेंबर आहेत मित्रांनो, आपण आताच डिस्कस केलं होतं, तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ठीक आहे. तर याचं बघा, पदवीधर मतदारसंघ वन बाय ट्वेल्व सदस्य, विधानसभा सदस्याद्वारे निवड वन बाय थ्री, राज्यपाल नियुक्ती वन बाय सिक्स, परिषदेची गणपूर्ती वन बाय टेन. आता विधानसभा, विधानसभा कलम नंबर एकशे एकोणसत्तर याच्या अंतर्गत आता एक काय करतं, विधानसभामधील एक एम एम एल एक एम एल ए आहे, त्याने बिल इंट्रोड्यूस केलं की बाबा आपल्याला आपल्या राज्यामध्ये विधान परिषदेची स्थापना करायची. तर मग हे बिल काय होणार, विधानसभेमध्ये two third present and voting special मेजॉरिटीने pass होणार. ठीक आहे, मग ते पास झाल्यानंतर ते जाणार पार्लमेंटमध्ये, पार्लमेंट याच्यावरती सिंपल मेजॉरिटीने वोट करणार आणि मग विधान परिषद बनणार. विधान परिषद बनण्याचा आणि खारिज करण्याचा अधिकार पॉवर पार्लमेंटकडे आहे. ठीक आहे, आता याच्यात भारतामध्ये सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, युपी, बिहार. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढविण्यासाठी कमीत कमी किती वर्ष वयोमर्यादा आवश्यक आहे? ठीक आहे, सोपा प्रश्न मित्रांनो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एकवीस. मतदान करण्याचा अधिकार केव्हापासून चालू होतो? अठरा वर्षापासून. ठीक आहे, पण आता याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, सिक्स्टी वन एकसष्ट व कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ह्या घटना दुरुस्तीद्वारे आधी काय होतं, मतदान करण्यासाठी व्यक्तीचं एकवीस वर्षे पूर्ण व्हायला पाहिजे, पण ते रिड्यूस करून अठरा वर्षे करण्यात आलं होतं. कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये? एकसष्ट केव्हा होती ती? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. ठीक आहे, नगरसेवकाचं जर विचारलं तर नगरसेवकाचं एकवीस वर्ष. लोकसभेमध्ये जर तुम्हाला एम पी बनायचं असेल, प्राईम मिनिस्टर, होम मिनिस्टर किंवा कोणता पण मिनिस्टर बनायचं असेल किंवा लोकसभेचा स्पीकर बनायचं असेल तर तुम्हाला किती वय लागतं? पंचवीस वर्ष. ठीक आहे, आणि हे कलम नंबर चौऱ्याऐंशी मध्ये मेन्शन केलेलं आहे लोकसभा आणि राज्यसभाचं क्वालिफिकेशन. तीस वर्ष कोणाला लागतं? राज्यसभेचा जर एम पी बनायचं असेल तर तीस वर्ष लागतं. प्रेसिडेंट बनायचं असेल तर पस्तीस वर्ष लागतात. व्हाईस प्रेसिडेंट बनायचं असेल तरी पण पस्तीस वर्ष, आणि गव्हर्नर बनायचं असेल तरी पस्तीस वर्ष. ठीक आहे, तर हे डेटा लक्षात ठेवा, महत्वाचा आहे आपल्यासाठी. ओके, आता आजचा शेवटचा प्रश्न पाहूयात आपण. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने कोणती?
तर घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, गावातून गोळा केलेला जमीन महसुलावरती तीस टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो. विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासन यांचं अनुदान देते. तर हे चार तिन्ही विधान बरोबर आहेत. ऑप्शन चार याचं उत्तर आहे. ठीक आहे. आणि ग्रामपंचायत आपल्याला माहित आहे त्र्याहत्तर व एकोणीसशे ब्याण्णव आणि कलम नंबर दोनशे त्रेचाळीस. ठीक आहे मित्रांनो. ओके मित्रांनो, जर काही तुम्हाला डाऊट असेल कोणत्या प्रश्नामध्ये किंवा काही क्वेरी असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल ती पण प्लीज कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा. Thanks for watching. See you in next video. Jai Hind. Take care.